BaBa Nayak.
शहरातील MIDC परिसरात एम सेक्टरमध्ये अतुल मुळे यांच्या श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्स कंपनीतील गोडाऊनचं शटर तोडून मंगळवार दिनांक 25 रोजी रात्री चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली होती. त्यावरून MIDC police स्टेशनला अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्सकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यांची रामबंधू मसाल्याची डीलरशिप आहे. सदरच्या चोरीत रामबंधू मसाल्याचा 8,35,000 रुपये किमतीचा 71 गोण्या चोरीला गेल्या होत्या. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांनी या प्रकरणी तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी घटनास्थळी गुन्हे शोध पथकातील उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल रगडे, गणेश ठाकरे, विशाल कोळी, सिद्धेश्वर डापकर, रतन गीते या पथकासह जाऊन CCTV कॅमेऱ्याचं निरीक्षण केले. अज्ञात आरोपितांचे चेहरे निष्पन्न केले असता गोडाऊनचे मालक अतुल मुळे यांच्याकडे गेल्या 15 वर्षापासून चालक असलेला अनिल पाटील, राहणार मिल कॉलनी, खडका, तालुका भुसावळ यानं हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालंय. त्याला ताब्यात घेत त्याची विचारपूस केली असता त्यानं बाबुराव सुरवाडे, राहणार पळासखेडा, तालुका जामनेर, शिवा सुरेश पाटील, राहणार भवानीनगर, खडका, तालुका भुसावळ, राहुल बाविस्कर, राहणार खडका, तालुका भुसावळ यांच्या साथीनं घरफोडी केल्याचं कबूल केलंय.
काय सांगणार, पापड मसाला चोरांना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. MIDC पोलिसांची कारवाई, काय सांगणार?
MIDC police station हद्दीमध्ये एक फिर्यादी आहे, ज्याचं नाव आहे अतुल मुले. यांचं श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशन म्हणून कंपनी आहे. ती श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशनमध्ये पापड, रामबंधू आणि अशी इतर गोष्टी त्यांना 3-4 जिल्ह्याचे डीलर आहे आणि त्यांच्याकडे एक मोठा स्टोरेज एरिया आहे. त्या स्टोरेज एरिया MIDC police हद्दीमध्ये आहेत आणि ह्यांचं 25 तारीख रात्री त्यांच्याकडं सर्व मिळून जवळपास 8.5 लाख रुपये किमतीचा सर्व वस्तू चोरी करून घेऊन गेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही तपास सुरू केलेला आहे. FIR दाखल करून तपासामध्ये आम्ही CCTV आणि इतर तांत्रिक गोष्टीवर तपास करून त्यांच्याकडेच काम करणारे एक अनिल पाटील म्हणून माणसं आहेत, त्यांच्याकडं जे ओनर आहेत, फिर्यादी आहे, फिर्यादीकडं मागील 15 वर्षापासून काम करत होते, त्यांनीच ही चोरी केलेली आहे. आणि त्यांनी चोरी करत असताना आणखीन 3 साथीदार त्यांचे मित्र आहेत, त्यांचं मदतीने ही चोरी केलेली आहे. आणि पूर्ण जे काही मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता सर्व मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
अंदाजे किती रुपयाचा हा मुद्देमाल आहे?
8.5 लाख रुपयाचा.
सर, हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर आधी काही गुन्हे वगैरे?
नाही, जुने काही गुन्हा निष्पन्न नाही झालेला आहे. ही ऑलरेडी तिथलं टॅक्सी वगैरे काम करायचं किंवा ही जे फिर्यादी आहे, फिर्यादीकडेच 15 वर्षापासून काम करत होतं. त्यांनी म्हणूनच चोरी करताना किमतीच्या वस्तू कुठं आहे आणि एक्झॅक्टली कोणता किमती वस्तू आहे म्हणूनच त्या हिशोबानं त्यांनी घेऊन गेले होते. आणि नंतर एकदा चोरी झाल्यानंतर ते सर्व त्यांना विकणं शक्य नाही झालेलं नाही आहे, म्हणून एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवले होते आणि एक एक करून ते विकण्याची त्यांचा उद्देश होते.
तरी म्हणजे त्याच्या आधीच आमचं पोलिसांचं हातात पकडण्यात आलेलं आहे.
BaBa Nayak.